नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे आणि मी साधारणतः दोन हजार दहा च्या सुमारास महाराष्ट्र देशा म्हणून जे पुस्तक प्रकाशित केलं होतं तुम्हाला सगळ्या कल्पना असेल की मी एरियल फोटोग्राफी केली होती आणि माझ्या फोटोग्राफीचा विषय छत्रपती शिवाजी महाराजांच्या मान्यांचे गडकिल्ले हाच होता आणि त्यामागचा हेतू मी दाखवण्याचा प्रयत्न करत होतो की भूगोल आणि इतिहास यांची सांगड कशी त्यावेळेला घातली गेली तेव्हाचे दिवस तेव्हाचा काळ हा कसा होता आणि त्याही काळामध्ये आपल्या छत्रपतींनी अवघड ठिकाणी दुर्गम भागामध्ये दुर्गम किल्ल्यांवर गडांवरती किल्ले बांधून कसं स्वराज्य स्थापन केलं हे कल्पनेच्या आहे आता युनेस्कोनी सुद्धा त्याला एक दर्जा दिलेला आहे तो दर्जा टिकवणं आणि त्या गडकिल्ल्यांच संवर्धन करणं हे सरकारचं तर आहेच पण आपल्या सगळ्यांचं एक कर्तव्य आहे या निमित्ताने मला आणखीन एक उल्लेख करावा लागतो करावा वाटतं तो म्हणजे हिरोजी इंदोलकर ज्यांनी रायगड रायगडाचं बांधकाम हे त्यांच्या आधिपत्याखाली झालं आणखीन काही किल्ले म्हणजे माझ्या ऐकवत आले की सिंधुदुर्ग असेल किंवा प्रतापगड असेल आणखीनही काही किल्ले असू शकतात त्या हिरोजी इंदुलकरांनी म्हणजे आपण जर का रायगडावरती गेलो तर तिथे छत्रपती शिवरायांची समाधी आहे जगतेश्वराचं मंदिर आहे आणि खाली एक पाटी आहे त्या पाठीवरती असं से सेवेचे काही तत्पर हिरोजी इंदुलकर म्हणजे सगळ्या आपण इतिहासात ऐकलेल्या गोष्टी आहेत की ते, ते, ते सगळं बांधकाम त्यांनी रायगड बांधल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या म्हणजे खुश झाले आणि त्याने विचारलं हिरोजी काय पाहिजेत होता त्याने काही नको मला तुमच्या सेवेची संधी मी तुमच्या सेवेला कधीही बोला मी तत्पर आहे म्हणजे तेव्हा अशी निष्ठावंत मावडे होते आणि आज युनेस्कोने तो एक दर्जा दिलाय म्हणून नाही तर त्याची जी महानता आहे ती कायम होती आणि राहील निधी जवळपास काही तांत्रिक बाबी आहेत मला असं वाटतं याच्यावरती मुख्यमंत्री जास्त चांगल्या पद्धतीने स्पष्टीकरण ठेवू शकतील ऑगस्ट मध्ये देणार असतील तर नक्कीच एक समाधानकारक गोष्ट आहे आणि शेवटची एक आशा आमची सर्वोच्च न्यायालयच आहे जिथे ह्या चोरीच्या प्रकरणाचा न्याय निवाडा होईल कारण आज जे आमचं चिन्ह चोरले गेले मी ने नेहमी सांगतो की कदाचित किंवा आहे निवडणूक आयोगाला निवडणुकीचं चिन्ह देण्याचा अधिकार आहे मात्र पक्षाचं नाव बदलण्याचा अधिकार नाही तो निवडणूक अधिकार निवडणुकी आयोगाचा अधिकार नक्कीच नाहीये कोणाचं नाव उचलून दुसऱ्याला द्यायचं हा निवडणूक आयोगाचा अधिकार नाहीच आहे असूच शकत नाही आणि तो आम्ही मान्य करत नाही हा निवडणूक आयोगाचा अधिकारच नाही की नाव एखाद्या पक्षाचं नाव उचलून दुसऱ्याला दुसऱ्या कोणत्याही इराब द्यायचं हे निवडणूक आयुक्ताचं कार्यक्षेत्र किंवा त्याचं क्षेत्रच नाही येते निवडणूक निशाणी ठीक आहे त्याच्याबद्दल केस सुरू आहे पण नाव तर आम्ही त्यांचा अधिकार मानतच नाही मानू शकत नाही मानतच नाही तुम्ही आला तेव्हा मी अनौपचारिक सगळं बोललेलो आहे लोकसभा चुनाव के बाद इंडिया आघाड़ी की मीटिंग नहीं हुई है मैं तो चाहता हूँ की जल्द से जल्द वो हो जाए और बिहार के चुनाव आ रहे हैं बाकी भी अन्य राज्यों में चुनाव आ जाएंगे हमारे यहाँ भी जो अः है जिला परिषद है उनके भी चुनाव आ जाएंगे तो मीटिंग तो तो मिलकर लड़ेंगे मुझे पता था हमारे कौन सा भी चुनाव हो वो बैलेट पेपर पे ही होना चाहिए बैलेट पेपर पे ही होना चाहिए अगर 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 मैं गलती नहीं कर रहा हूँ यूएस प्रेसिडेंट बैलेट पेपर में होता है ना युके की इलेक्शन मी बॅलेट पेपर चे होती सो आम्हाला आधी एकट्याने लढल्यात भविष्यात जर गरज पडली तर आम्ही पुन्हा एकदा मला वाटतं त्यांनी त्यांच्या पक्षाला एक आदेश दिलेला आहे की या विषयावरती कोणत्याही प्रवक्त्यांनी बोलू नये अरे पण आधी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर तर होऊ द्या ठीक ¿Sí है